आपल्यासोबत माजी मुख्यमंत्री Prithviraj Chavan आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. पावसाळी अधिवेशन आहे, महायुती या सरकारचं शेवटचं अधिवेशन आहे. काय वाटतं, पाच वर्षामध्ये अडीच वर्ष आपलं होतं, अडीच वर्षामध्ये राज्याचा विकास झाला असं वाटतं?
विकास तर निश्चित झाला नाही. राज्यासमोर अनेक प्रश्न आहेत आणि त्यामुळं लोकसभा निवडणुकीमध्ये राज्याच्या जनतेने या सरकारच्या विरोधात कौल दिलेला आहे. आता विधानसभा निवडणुकीला आम्ही सगळे सामोरं जाणार आहोत. सत्तांतर ही अटळ आहे, कारण लोकांचा कुठलाही प्रश्न मोदी सरकार किंवा शिंदे सरकार सोडवू शकलेलं नाही आणि खोके सरकार म्हणून जे त्यांना लेबल लागलेलं आहे, प्रचंड पैशाचा गैरव्यवहार करून, खरेदी विक्री करून, आमदारांना घोडेबाजार करून जे सरकार स्थापन केलं आहे त्याच्या विरुद्ध लोकांनी कौल दिलेला आहे.
बरं, पैशाचा गैरवापर झाल्याचा मुद्दा तुम्ही उपस्थित केला, तर जे पुरवण्या मागण्या आहेत, निधी वाटप आहे, यातून आगामी विधानसभेच्या काळासाठी सरकारकडून गैरवापर होऊ शकतो का असं वाटतं?
नाही, आता ते पाहावं लागेल कागदपत्र. ते करतात, प्रत्येक अधिवेशनामध्ये त्यांनी केलेलं आहे, पण आता अभ्यास केल्याशिवाय तसं बोलता येणं योग्य नाही.
उद्या अर्थसंकल्प सादर होत आहे, काय वाटतं, काय मिळेल राज्याला?
नाही, काही मिळणार नाही. ते फक्त निवडणुकीचा अर्थसंकल्प असेल, काहीतरी पोकळ घोषणा होतील, मते मिळवायचा प्रयत्न होईल, पण त्यातून ठोस काही निष्पन्न होणार
एक शेवटचा प्रश्न आहे, मुख्यमंत्री पदावरून सध्या चर्चा ही राज्याच्या राजकारणात पाहायला मिळते. आपल्याकडून जे वक्तव्य येत आहेत आणि संजय राऊत म्हणत आहेत की संपूर्णपणे विचार केला जाईल, जास्त आमदार आणि मुख्यमंत्री, असं एकंदरीत चित्र ते उपस्थित करत आहेत, काय सांगा?
नाही. शेवटी मुख्यमंत्री कोणाला करायचा बहुमतामध्ये असलेल्या सत्ताधारी पक्षाला आहे. आम ते कितीही अपयशी हे सरकार ठरलं असलं तरी मुख्यमंत्री ठेवायचे की नाही हे मोदी, शहा आणि मग भाजपचा इथला राज्यातला पक्ष ठरवेल.
तर आपण पाहतोय की एकंदरीत या सगळ्यावरती आपण Prithviraj Chavan यांच्याशी बातचीत केली. कॅमेरा पर्सन अवधेश कोरीसह मी वैभव पाटील, मुंबई.